आणि अखेर Vaibhav Khedekar यांचा भाजपामध्ये प्रवेश झालेला आहे. 15 दिवस त्यांना वेटिंगवर ठेवल्यानंतर अखेर खेडेकर यांचा भाजप प्रवेश पार पडलेला आहे. कोकणामधले मनसेचे नेते Vaibhav Khedekar ज्यांनी आता मनसेला रामराम करत भाजपमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र वायकर यांच्या उपस्थितीमध्ये खेडेकर यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते सुद्धा भाजपामध्ये आलेले आहेत. सुशांत सावंत अपडेट देत आहेत. सुशांत, 15 दिवसांचं वेटिंग संपलं म्हणायचं, मुळात या वेटिंगचं कारण काय होतं काही कळलंय का?
अगदी खरं आहे नम्रता, आपण जर बघितलं असेल तर 2 वेळा Vaibhav Khedekar यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा होती. 15 दिवसापूर्वी Vaibhav Khedekar यांनी भाजप प्रदेश कार्यालयाबाहेर पक्षप्रवेशाचे बॅनर लावले होते आणि त्याची वेळ देखील जाहीर केली होती. खरं तर हा 15 दिवसापूर्वी दुपारी 3 वाजता पक्षप्रवेश होणार होता, मात्र त्याच दिवशी त्यांचा पक्षप्रवेश रखडला. शेकडो कार्यकर्त्यांसह ते मुंबईत आले होते. नेमका त्यांचा पक्षप्रवेश का रखडला होता त्याचं अद्याप कारण नव्हतं, कारण अंतर्गत नाराजी होती त्या मतदारसंघात आणि याचमुळे हा पक्षप्रवेश रखडल्याचं बोललं जात होतं. मात्र आज अखेर 15 दिवसानंतर Vaibhav Khedekar हे भाजपमध्ये दाखल होत आहेत. प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्या अध्यक्षतेखाली खऱ्या अर्थानं 2 दिवस बैठक झाली होती आणि बैठकीतच त्यांच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झाला. आज प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होतोय आणि त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते जे आहेत ते आलेले आहेत आणि आता त्यांचा पक्षप्रवेश हा भाजपसाठी महत्त्वपूर्ण मानला जातोय आणि मनसेला देखील हा धक्का मानला जातोय, कारण आपण बघितलं असेल तर Vaibhav Khedekar यांची ताकद आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. नम्रता,
धन्यवाद सुशांत या माहितीबद्दल.